सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुढील चार ते पाच दिवस नाशिक जिल्ह्यात उष्ण आणि दमट हवामान राहणार आहे. नाशिक जिल्ह्यात दोन दिवसांपासून पुन्हा उन्हाची तीव्रता वाढल्यानं नागरिकांना चटका सहन करावा लागतोय. बुधवारी नाशिकचे कमाल तापमान एकोणचाळीस पूर्णांक चार तर Mumbai चे तापमान बत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. Mumbai पेक्षा नाशिकचे तापमान आठ अंश सेल्सिअसनं अधिक आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात बुधवारी कमाल तापमानात मोठी वाढ झाली. पुढील चार दिवस उष्ण आणि दमट हवामान राहणार असल्यानं इगतपुरी हवामान केंद्रानं जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच या दरम्यान रात्रीच्याही किमान तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस शहरवासियांना पुन्हा एकदा उकाड्याला सामोरं जावं लागणार आहे. राजस्थान ते कर्नाटकपर्यंत वाऱ्याची द्रोणिका रेषा तयार झाल्यानं राज्यातील हवामानात बदल झालेला आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तापलाय. विदर्भात ढगाळ वातावरणाचा पावसाचा अंदाज आहे. पुढील चार दिवस नाशिकसह धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.